आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. हिंगोलीतील वसमत येथे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक शिवतीर्थ वसमत येथे भारतीय जनता पार्टी वसमत विधानसभा तर्फे जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करून पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी हिंगोली जिल्हा उपाध्यक्ष शिवदासजी बोट्टेवार, महिला जिल्हा अध्यक्ष सौ उज्ज्वलाताई तांभाळे पाटील, माजी नगराध्यक्ष भगवानजी कुडाळे, माजी उपनगराध्यक्ष सीताराम मान्यवर, माजी शहर अध्यक्ष शिवाजी आडलिंगे, डॉक्टर अध्यक्ष अनिल जिंतूरकर, शहर अध्यक्ष विष्णुभाऊ बोचकरी, वसमत ग्रामीण पश्चिम मंडळाध्यक्ष ज्ञानेश्वर मुंजाळ, संजयजी कळणे, प्रीतीताई जयस्वाल, आकाश बोकन, सर्कल अध्यक्ष संदीप रणखांब, विनायक चव्हाण, राजेश भालेराव, सुमित शिंदे व मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.